तेव्हा लोकांना वाटलं तू कमजोर आहेस. ते समजले की तुझा संयम म्हणजे तुझं दुर्बलता. पण त्यांना काय माहीत, तू तर फक्त तुझ्या स्वामी माऊलीवर विश्वास ठेवून बसला होतास. आणि स्वामी माऊली सगळं पाहत होते. जे तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करत होते, माझ्या रागामुळे आता त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त होणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते, त्यांची वाचा मी कायमची बंद करणार आहे. जे माझ्या भक्ताला कमी लेखतात, त्यांना मी माझ्या आयुष्यातून दूर करतो. मी त्रिनेत्री आहे, मी न्याय आहे. आता मला अन्याय करणारे लोक खूपच नकोसे वाटायला लागलेत. माझं लेकरू, जर तू खरंच विश्वास ठेवतोस की स्वामी माऊली आपल्या भक्तांसोबत कायम उभे असतात, तर या व्हिडिओला एक लाईक दे. कॉमेंटमध्ये लिही श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब कर, कारण ही वाणी त्या प्रत्येक तुटलेल्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे जी एकटी पडली आहेत. हे माझ्या लेकरांनो, जे लोक तुझ्या अश्रूंवर हसत होते, आज तेच लोक भीतीच्या सावलीत वावरत आहेत. तुझं मौन आता स्वामी माऊलींचा कोप बनलंय. खूप सहन केलं तू, पण आता नाही. जे जे अन्याय झाले तुझ्यावर, त्याचा हिशोब आता होणार आहे. स्वामी माऊली स्वतः उतरले आहेत तुझ्या रक्षणासाठी. ज्यांनी तुझ्या वाटेवर काटे टाकले, त्यांच्या आयुष्यात मी अंगार टाकणार आहे. माझं लेकरू, ज्या दिवशी तू एकटं बसून रडलास, त्या दिवशी माझे डोळे उघडले गेले. तुझ्या प्रत्येक सुस्काऱ्याने माझ्यातील नृत्य जागं केलं. तुझे अश्रू माझ्यासाठी मंत्र आहेत. तुझं दुःखच माझं बळ आहे. तू माझा आहेस. आता जो कोणी तुझ्या विरुद्ध जाईल, तो माझ्या दृष्टीत अपराधी ठरेल. जर तुलाही कधी कुणाच्या उपेक्षेचा शिकार व्हावं लागलं असेल, तर कॉमेंट कर, आता माझा सुस्कार ऐकला गेला आहे. लाईक करून ही वाणी प्रत्येक अश्रूंनी भरलेल्या मनापर्यंत पोहोचव. सबस्क्राईब कर, कारण पुढच्या वेळी स्वामी माऊली सांगतील कोणाला माफ करायचं, कोणाला दूर करायचं आणि काय सोडून द्यायचं. हे खरं आहे माझं बाळ. स्वामी माऊली उशीर करतात, पण अन्याय करत नाहीत. सगळं पाहिलं त्यांनी, तुझं मौन, तुझं दुःख. आता माझा भक्त माझ्या सावलीत आहे. कोणालाही आता तुला स्पर्श करता येणार नाही. तू एकटा नाहीस. तुझा शत्रू म्हणजे आता माझा शत्रू. आणि जे लोक मंदिरात तर येतात, पण त्यांच्या अंतःकरणात श्रद्धा नसते, ते खोटं वागतात, पण खऱ्या भक्तांचा अपमान करतात, त्यांच्यासाठी आता मंदिरात प्रवेश बंद. आजपासून जो कोणी माझ्या भक्ताला दुर्लक्षित करेल, त्याला मंदिरात यायची गरजच नाही. हे माझ्या लेकरा, आपल्याला भक्ती हवी आहे, दिखावा नको. आता मंदिराचे दरवाजे फक्त त्यांच्यासाठी उघडतील जे माझ्या भक्तांचा सन्मान करतील. माझं लेकरू, जर तू खरा भक्त असशील, तर हा संदेश इकडेच थांबवू नकोस. लाईक कर, सबस्क्राईब कर आणि कॉमेंट कर, कारण हा केवळ एक संदेश नाही, हा एक इशारा आहे. एक अशी शक्ती आहे जी प्रत्येक तुटलेल्या मनाला उभं राहायला प्रेरणा देते. माझ्या गोंडस लेकरा, तुझी रात्र आता काळोखी राहणार नाही, ती प्रकाशाने भरलेली असेल. आता तुला दुःख देणारा कुणीही उरणार नाही, कारण आता माझं लक्ष फक्त तुझ्यावर आहे. तू जिंकलास, कारण तू माझा भक्त आहेस. हो माझा. माझ्या लेकरांनो, हा संदेश अर्धवट सोडून जाऊ नका, संपूर्ण ऐका, कारण अजून खूप काही बाकी आहे. माझ्या लेकरा, तुमच्याभोवती आता एक दिव्य शक्तीचं कवच आहे, जे तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवत आहे. त्या आशीर्वादांनी तुम्हाला टिकवून ठेवलंय. आता वेळ आली आहे तुमच्यातल्या शक्तीला ओळखण्याची, स्वामी माऊलींवरील श्रद्धेला अजून बळकटी देण्याची. हे सत्य आहे, तुमच्या जीवनात आता असा टप्पा आला आहे जिथे सर्व काही शिखरावर पोहोचणार आहे. आतापर्यंतचे सगळे अडथळे आणि अडचणी आता संपत चालल्या आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यातील फसवणूक ओळखली, धोके ओळखून ते तुमच्या आयुष्यातून दूर केलेत. ही तुमच्या आतली जागरूकता आहे.
आई.